श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज सकाळी व्हिडिओ येऊ शकला नाही कारण तब्येत थोडी ठीक नव्हती, त्याबद्दल सर्वप्रथम माफी मागते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृदोष दूर करण्याचे प्रभावी उपाय सांगणार आहे. याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण पितृदोष एकदा लागला की लागला, खूप आपल्याला त्याचा त्रास होतो आणि पितृदोष काढणे हे जितके अवघड आहे तितके चिकट देखील आहे. कारण खरं सांगते की देव रुसला, मी नेहमी सांगते, देव रुसला गुरु रुसले मनवता येतात, पण पितृंना मनवणे अवघड आहे. आणि आता पितृपक्ष पंधरवडा येत आहे, त्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या पितृंना प्रसन्न करायचे आहे, पितृंसाठी सेवा करायची आहे आणि पितृंना रोजच्या रोज तर्पण द्यायचे आहे. या सेवा आपल्याला करायच्याच आहेत. त्याचप्रमाणे पुढे अजून तुम्हाला सांगते बघा, भिंतीवर आपल्या पूर्वजांचे फोटो लावायचे आहेत, नातेवाईकांचे फोटो लावायचे आहेत. खरं तर आम्हाला तर गुरुजींनी असं सांगितलं होतं की लाल कपड्यामध्ये गुंडाळूनच ठेवायचे, पण ज्या घरामध्ये पितृदोष जाणवतो, ज्या घरात जाणवतो त्यांनी दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या घरातल्या तीन पिढ्यांचे लावायचे नाहीत, एकाच पिढीचे लावायचे. पितरांचे फोटो घरामध्ये अवश्य दक्षिण दिशेला तोंड करून लावा. सण, वार आणि पितृपक्ष या दिवसांमध्ये त्यांना नैवेद्य दाखवा, बाकी काही नाही केले तरी चालते. त्याचप्रमाणे गरजू लोकांना किंवा ब्राह्मणांना या पितृपक्षामध्ये भोजन घालावे, अत्यंत चांगले असते. गरजू लोक म्हणजे रस्त्यावरचे जे लोक असतात, ज्यांना खरंच दोन वेळचे जेवणही नीटपणे मिळत नाही, अशा लोकांना जेवण किंवा घरी ब्राह्मण बोलवून ब्राह्मण भोजन घालणे हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचे आहे. या दिवसांमध्ये ब्राह्मण भोजन घातले, हे जेवणारे ब्राह्मण लोक वेगळे असतात, त्यांना खूप मान असतो. म्हणजे ब्राह्मण सवाष्ण, ब्राह्मण आणि सवाष्ण असे जेवायला येतात, तर त्यांना जेवण देणे हे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून तुम्ही पितृपक्षात दुसरं काही नाही करू शकलात तर ब्राह्मण भोजन म्हणजे ब्राह्मण आणि त्याची बायको, सवाष्णी बायको असते, तिला दोघांना बोलवून जेवायला घालणे हे खूप जास्त महत्त्वाचे असते. पिंपळाचे झाड, पिंपळाच्या झाडावर दुपारी जल फूल अर्पण करून आशीर्वाद घ्यावा. सगळ्यात जास्त पिंपळाच्या झाडावर आत्म्यांचा वास असतो असं म्हटलं जातं. जसं माता लक्ष्मीचा असतो तसेच पिंपळाच्या झाडावर पितरांचा वास असतो आणि या पक्ष पंधरवड्यामध्ये तर जास्त असतो. म्हणून पिंपळाच्या झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचे आहे आणि फूल अर्पण करायचे आहे. जमल्यास एखादा दिवा लावायचा आहे. भर दुपारी बारा वाजता पितृपक्षामध्ये दररोज हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या मागचा पितृदोष संपून तुम्हाला त्रास कमी प्रकारे जाणवायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे लक्षात घ्या, पितृंना प्रसन्न करण्यासाठी किंवा पितृदोष तुम्हाला लागला आहे हे आता तुम्हाला कळलं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं की पितृदोष लागला आहे. आता ते दूर करण्यासाठी खूप असे महाग महाग उपाय सांगितले जातात, पण आपल्याला घरच्या घरी एवढा खर्च करण्यापेक्षा घरच्या घरी ते पितृदोषाचे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर आता आपण बघणार आहोत काही सोपे आणि स्वस्त उपाय ज्याने पितृदोष दूर होतो. उपाय करून त्याचा प्रभाव आपण कमी करू शकतो. कुंडलीत पितृदोष असल्यास त्या व्यक्तीने घरातील दक्षिण दिशेच्या भिंतीवर आपल्या स्वर्गीय नातेवाईकांचा फोटो लावून त्यावर हार चढवावा आणि प्रार्थना करावी. म्हणजे काय करायचंय, पितृपक्षामध्ये दररोज तुम्हाला हे करायचं आहे. पितृपक्षामध्ये दररोज तुम्हाला त्याचा काय असतील, आई असेल, वडील असेल, नुसती आई असेल, सासू असेल, त्यांना हार घालायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की आमच्याकडून कळत नकळत काही चुका झाल्या असल्यास आम्हाला माफ करा. स्वर्गीय नातेवाईकांच्या प्रित्यर्थ म्हणजे स्मरणार्थ तिथीवर त्यांच्या त्यांच्या तिथीवर गरजू लोकांना किंवा ब्राह्मणाला भोजन घालावे. भोजनात मृतात्म्याचा आवडता पदार्थ सामील करावा. ज्या दिवशी तुमच्या गेलेल्यांची तिथी आहे त्या दिवशी ब्राह्मण भोजन किंवा गरजू भोजन घालावे. आणि आता समजा तुमच्या घरामध्ये तुमच्या पित्रांना म्हणजे तुमच्या गेलेल्या व्यक्तींना गोडमध्ये गुलाबजाम आणि तिखटमध्ये ढोकळा असा आवडत आहे, तर तो पदार्थ अगदी आवर्जून आवर्जून त्या ताटामध्ये असलाच पाहिजे, हे अगदी निश्चित आहे. त्यांच्या तिथीवर शक्य असल्यास गरीब लोकांना कपडे आणि अन्नदान करावे. पितृपक्षात दानाला अत्यंत जास्त महत्त्व आहे. साक्षात पितृंपर्यंत आपले ते पोचते असं म्हटले जाते. म्हणून गरीब लोकांना कपड्याचे आणि अन्नाचे दान करावे. पुन्हा पुन्हा मी अन्नदानाचा उच्चार करते, त्यामुळे जितके जमेल तितके किंवा एखाद्या सरळ ह्याचे एखाद्या अनाथ आश्रमात किंवा एखाद्या आश्रमात जाऊन दान तुम्ही केले तरीही चालेल. पिंपळाच्या झाडावर दुपारी जल, फुलं, अक्षता, दूध, गंगाजल आणि काळे तीळ चढवावेत. बघा काय काय चढवायचे, फुलं, अक्षता, दूध, गंगाजल आणि काळे तीळ चढवावे आणि नातेवाईकांचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. या चार वस्तू चढवायच्या आहेत भर दुपारी बारा वाजता आणि आपल्या गेलेल्या लोकांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. सोमवारी काय करायचंय, सोमवारी सकाळी आंघोळ करून बिना चप्पल शंकराच्या मंदिरात जाऊन आघाड्याची आकड्याची एकवीस फुलं, आघाड्याची एकवीस फुले, त्याचप्रमाणे कच्ची लस्सी म्हणजे ताक, बेलपत्र वाहून शिवाची पूजा करावी. एकवीस सोमवार हा नियम केल्याने पितृदोषाचा प्रभाव कमी होतो.
काय करायचंय, प्रत्येक सोमवारी तुम्हाला उठायचं आहे, शिवमंदिरात जायचे आहे, आकड्याची एकवीस फुलं म्हणजे आघाड्याची एकवीस फुलं, कच्ची लस्सी, आकडा म्हणजे माझ्या मते धोत्रा पण असतो, बेलपत्र वाहून शिवाची पूजा करावी. एकवीस सोमवार हा नियम केल्याने पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. पूर्वजांच्या नावावर मंदिर, शाळा, धर्मशाळा निर्माण करण्यासाठी हातभार लावल्याने किंवा गरीब मुलांना शिक्षणासाठी मदत केल्याने, आता बघा जिथं धर्मशाळा किंवा वृद्धाश्रम चालू असतात तिथे जाऊन वृद्धाश्रम बांधकाम चालू असते तिथे मदत करा किंवा वृद्धाश्रमाला भेट द्या आणि त्या वृद्ध लोकांना काय हवं काय नको, कोणाची औषधे, कोणाचं काय, त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार त्यांना कपडे हे तुम्ही या दिवसात दान करा. ते अगदी आपल्या पितृंपर्यंत पोहोचल्याचा आशीर्वाद आपल्याला यामुळे मिळतो आणि आपला प्रखर पितृदोष जो आपल्या घराण्याला लागलेला असतो तो कमी होतो. त्याचप्रमाणे पुढे बघूया की पितृदोष लक्षणे आणि उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी मी सांगितलेली आहेत, पण काय जे काही तुम्हाला अजून त्रास होत असतील किंवा अजून काही पितृदोषामुळे तुम्हाला कुणी काही सांगितलं असेल हे करा ते करा, तर महागडे खर्च न करता आपल्याला पितृदोषावर काय काय उपाय कर-, करायचे आहेत ते आपण आता पुढील भागात बघणार आहोत. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला पितृदोषावरचे चार ते पाच उपाय सांगितलेले आहेत आणि चारी ते पाचही उपाय अगदी बिना खर्चिक आहेत. पितृदोषाची लक्षणे काय असतात हे मी तुम्हाला कालच्या भागात सांगितलेले आहे आणि कालच्या भागाचा व्हिडिओ खूप जणांनी पाहिलेला नाही तर तो कृपया जाऊन बघावा, कारण पितृदोषाचे आता दिवस जवळ आलेले आहेत आणि आपल्याला उपाय हे बघायचेच आहेत, सेवा या करायच्याच आहेत, त्यातून आपल्याला काहीही मार्ग नाही, कारण आपण महागडे कुठलेही खर्च करू शकत नाही. त्याचप्रमाणे आपले नवी दिशा या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी पहिल्या कमेंटमध्ये मी लिंक ठेवत आहे, त्याच्यावर प्रेस करा, क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ दिसतील. सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा आणि नवीन चॅनलला सुद्धा साथ द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि नवीन पहिल्या कमेंटमध्ये मी तुमचं सॉरी माझ्या चॅनलचं नाव आणि लिंक देत आहे, तर जरूर जरूर जाऊन प्रेस करा. त्याच्यावर सुद्धा अगदी मोफत उपाय आणि मार्गदर्शन, ज्योतिष मार्गदर्शन केले जाते, त्यामुळे त्या चॅनेलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. वास्तूचे सगळे सगळे अनुभव आणि सगळ्या रेमेडीज तिथे तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याच्यावर कुठलेही बाकी जाहिराती वगैरे म्हणजे आपल्या प्रोडक्टच्या जाहिराती वगैरे तिथे नसणार आहेत, त्यामुळे त्या चॅनेलला सगळ्यांनी जावा. भरपूर मोठी फॅमिली आपल्याला तयार करायची आहे. नवी दिशा चॅनलचे नाव आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पहिल्या कमेंटमध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.